नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र, कांदा उत्पादक शेतकऱ्यांवरती एकीकडे निसर्ग कोपलाय तर दुसरीकडे सरकार सुद्धा. लाखो हेक्टर क्षेत्रावरील खरीपाची जी पिकं आहेत, मग त्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस, मका आणि प्रामुख्यानं पावसाळी कांद्याचं मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे नुकसान झालं आहे. त्यात कांद्याला अगदी निशांकी बाजारभाव मिळतो. यामुळे कांदा उत्पादक शेतकरी हा पुरता हताश झाला आहे. प्रचंड मेहनत करूनही कांदा उत्पादक शेतकऱ्याला सद्यस्थितीला हातात काहीच मिळत नाही. सद्यस्थितीला कांदा उत्पादक शेतकरी हा तोट्यातच आहे. जवळपास 40% शेतकऱ्यांचा कांदा हा चाळीत जागच्या जागी सडलेला आहे. कांदा सडणार या भीतीपोटी बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मिळेल त्या भावाने कांदा विकून टाकलाय. परंतु ज्या शेतकऱ्यांकडे कांदा अजूनही शिल्लक आहे त्यांना तरी आता बाजारभाव मिळणार का? आणि याच संदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव हे ठराविक घटकांवरती त्या ठिकाणी अवलंबून असतात. मग यामध्ये त्या ठिकाणी प्रामुख्याने जर आपण विचार करायला जर गेलो तर हवामानातील बदल यामुळे पावसाळ्यामध्ये प्रामुख्याने अतिवृष्टीमुळे बरीचशी पिकं त्या ठिकाणी ग्रासित होत असतात आणि त्यामुळे भरपूर प्रमाणामध्ये पिकांचं हे नुकसान होत असतं. याशिवाय त्या ठिकाणी परकीय निर्यात असेल, या निर्यातीमुळे परकीय चलन भारतामध्ये येतं आणि कांद्याचे बाजारभाव आपसुकच त्या ठिकाणी वाढू लागतात. याशिवाय मार्केट होममध्ये होणारी आवक आणि कांद्याचं लागवड क्षेत्र हे बाजारभाव वाढीसाठी अत्यंत महत्त्वाचे घटक त्या ठिकाणी मानले जातात. बघा शेतकरी मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जवळपास 30 जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी 18 लाख हेक्टर क्षेत्र हे त्या ठिकाणी पाण्याखाली गेलेलं आहे. मग यामध्ये त्या ठिकाणी या क्षेत्रावरती मका असेल, सोयाबीन असेल, खरीपाचं प्रामुख्यानं कापूस पीक असेल किंवा पावसाळी कांदा किंवा बऱ्याचशा शेतकऱ्यांचा तरकारी माल हा देखील त्या ठिकाणी पाण्यामध्ये गेला आहे आणि यामुळे शेतकरी हा प्रचंड हवालदिल झाला आहे. अगदी शेतकऱ्याचं कष्ट त्या ठिकाणी आता वायाला गेलेलं आहे. मग यामध्ये जे काय कांद्याचं नुकसान झालं आहे हे जवळपास 4 ते 5 लाख हेक्टर क्षेत्रावरती नुकसान झालेलं आहे. मग यामध्ये खरीप आणि अर्ली खरीपचा जो कांदा होता तो आताच त्या ठिकाणी लावायला सुरुवात झाली होती. शेतकरी मित्रांनो, आता यामुळे काय होणार आहे की येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस 2 ते 3 महिन्यांनी हा कांदा निघेल त्यावेळेस आवक ही त्या ठिकाणी प्रचंड घटणार आहे आणि यामुळे कदाचित बाजारभाव त्या ठिकाणी वाढू शकतात. यानंतर जर का आपण पाहिलं तर सध्या बाजारातील आवक ही अजूनही त्या ठिकाणी कमीच आहे. मग महत्त्वाच्या बाजार समिती जर आपण जर का पाहिलं मग यामध्ये सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, पिंपळगाव बसवंत असेल, कळवण असेल, चांदवड असेल, लासलगाव असेल, या बाजार समित्यांमधली जी काही आवक होती ती जवळपास त्या ठिकाणी निम्म्यापेक्षा कमी झालेली आहे आणि यामुळं बाजारभाव वाढीसाठी एक पोषक वातावरण त्या ठिकाणी आता निर्माण झालेलं आहे. याशिवाय आपण जर का काल परवा जर पाहिलं तर वृत्तपत्रांच्या माध्यमातून एक बातमी त्या ठिकाणी आली की बांगलादेशने पुन्हा भारतीय कांदा हा त्या ठिकाणी मागवलेला आहे. कारण बांगलादेशामध्ये कांद्याची किमती हा त्या ठिकाणी 80 ते 90 रुपये प्रति किलोच्या घरामध्ये त्या ठिकाणी गेल्याचं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळतं. याशिवाय याच पार्श्वभूमीवरती भारताला एक मोठी ऑर्डरसुद्धा त्या ठिकाणी आता मिळालेली आहे आणि लवकरच बांगलादेशला हा कांदा त्या ठिकाणी आता निर्यात होणार आहे. जवळपास त्या ठिकाणी आपण जर का पाहिलं तर येत्या 15 दिवसात बाजारभाव जी काय बदलणार आहे ती बाजारभाव बदलण्याची जी काय वाटचाल आहे ती येत्या 15 दिवसात त्या ठिकाणी आता सुरू होण्याची दाट शक्यता त्या ठिकाणी कांदा बाजारभाव अभ्यासकांच्या वतीने त्या ठिकाणी व्यक्त केली गेली आहे.
बघा शेतकरी मित्रांनो, आता त्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे कांदा साठा जर शिल्लक असेल त्या शेतकऱ्यांनी योग्य निर्णय घेणं हे त्या ठिकाणी गरजेचं ठरणार आहे. यासाठी तुम्हाला कांद्याची जे काय बाजारभाव आहे, कांद्याची जी काय आवक आहे विशिष्ट बाजार समितीमध्ये, त्यावरती लक्ष ठेवणं हे त्या ठिकाणी फार गरजेचं ठरणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही कांदा विक्रीचा निर्णय जर घेणार असाल तर तो निर्णय त्या ठिकाणी बाजारभावाचा अभ्यास करूनच घेणं तुमच्यासाठी त्या ठिकाणी आता फायदेशीर ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील जरूर करा. तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याला आज काय दर मिळतोय कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि कांदा विक्रीची जी तुम्ही घाई करणार आहात बाजारभाव घसरण्याच्या भीतीनं, ती घाई त्या ठिकाणी करू नका. योग्य आणि व्यवस्थित निर्णय घेऊनच कांदा विक्री हा त्या ठिकाणी करा, जेणेकरून तुम्हाला चार पैसे नफा तरी मिळून जाईल.